मराठा विद्या प्रसारक समाजाचे होरायझन अकॅडमीत वार्षिक सांस्कृतिक धरोहर कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. धरोहर हमारी संस्कृती हमारी सभ्यता या कार्यक्रमाचे उद्घाटन मराठा विद्या प्रसारक नांदगाव तालुका संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा कार्यक्रम रंगतदार सादरीकरणांनी सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. मराठा विद्या प्रसारक तालुका संचालक अमित बोरसे पाटील, मराठा विद्या प्रसारक शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे, नांदगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेच्या प्राचार्या पूनम मढे, समाजसेविका रोहिणी मोरे, ज्येष्ठ सभासद बाळासाहेब कवडे, रामनाथ गायकवाड, सुनील बोरसे, विजय काकळीज, रवींद्र कवडे, वाल्मिक थेटे, गंगाधर थेटे, भावेश पाटील, कुणाल देशमुख, अरविंद पाटील, रमेश बोरसे, अशोक पाटील, सुसेन आहेर, डॉक्टर गणेश चव्हाण, पत्रकार बांधव आदी मंचावर उपस्थित होते. याप्रसंगी नांदगाव तालुका संचालक इंजिनियर बोरसे पाटील म्हणाले की होरायझन अकॅडमी शाळेने धरोहर हमारी संस्कृती हमारी सभ्यता या सांस्कृतिक कार्यक्रमातून एक प्रेरणादायक कार्यक्रमाचे आयोजन केले. त्यात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा कार्यक्रम आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो व त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते, असे मत व्यक्त केले. तसेच प्राचार्या पूनम मढे यांनी प्रास्ताविक केले, तर मराठा विद्या प्रसारक शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे, डॉक्टर गणेश चव्हाण, दादाभाऊ राठोड यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, गणेश वंदना, राजस्थानी गीत, कोळी गीत, बॉलिवूड थीम, गोविंदा, झुबीडुबी, ऑपरेशन सिंदूर, छावा, तारक मेहता, रामायण, लगान, गुजराती नृत्य, पारिवारिक नृत्य, नारीशक्ती, दशावतार, पर्यावरण वाचवा आधारित सादरीकरणाने प्रेक्षकांची मने जिंकली. विविध संस्कृतीचे दर्शन घडवणारी नृत्य आणि समाज प्रबोधन करणारे नाट्यप्रयोग विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरयू आहेर, सीताराम पिंगळे, अनुराधा खांडेकर, सिद्धी देशपांडे यांनी केले. शेवटी आभार शरयू आहेर यांनी मांडले. वंदे मातरम नंतर कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.